श्री स्वामी समर्थ. रस्त्यामध्ये मुंगूस दिसणं हे शुभ संकेत आहे की अशुभ संकेत आहे आणि त्याचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये लाभ होतो का, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वेळेला खूप महत्त्व असतं. कधी कधी काही व्यक्तींची वेळ ही चांगली असते तर काही कधी कधी कुणासाठी वेळ जी आहे ती कधी कधी वाईट असते. आपण म्हणतो ना की माझीसुद्धा वेळ वेळ येईल, वेळेवर कोणाचंही बंधन नाही आहे. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल किंवा कितीही गरीब व्यक्ती असेल तरी त्यांच्यावर चांगली वेळ वाईट वेळ ही येतच असते. श्रीमंत व्यक्ती असतील तरीही त्यांना कधी कधी कुठल्या गोष्टीसाठी झुकावं लागतं. अनेक अडचणींवर संकटांवर मात करण्यासाठी आपल्याला बरेचसे उपायसुद्धा सांगितलेले असतात. कारण माणूस म्हटला म्हणजे त्याच्या आयुष्यात दुःख, संकट, त्यानंतर सुख हे येतच असणार आहे. फक्त एखाद्या आयु- व्यक्तीच्या आयुष्यामध्ये फक्त खूप सुख आहे, अजिबात दुःख नाहीये असा तुम्हाला एक सुद्धा माणूस सापडणार नाही. प्रत्येकावर सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख यांची वेळ जी आहे ती येतच असते. तुम्ही सुद्धा बघा, बऱ्याचदा खूप लोकांना बघितलं असेल, श्रीमंतीकडून गरिबीकडे जाताना बघितलं असेल. मग आपण म्हणतो की वेळ पुढे कोणाचे का वेळेपुढे कोणाचं कधीच काही चालत नाही. म्हणजे एखाद्याची काय परिस्थिती होती आणि आत्ता काय परिस्थिती आहे तर याच्यावर वेळेवर कोणीही काही करू शकत नाही. आणि कधी कधी बघा, एखादी व्यक्ती खूप तिने गरिबीमध्ये बालपण, कष्टामध्ये बालपण गेलेलं असतं आणि खूप त्यांनी कष्ट सोसलेले असतात, पण पुढे जाऊन त्यांच्या कष्टाला फळ मिळतं, त्यांचे जीवन अगदी अगदी आनंदाचं होतं आणि ते पुढे अगदी सुखाचा संसार, श्रीमंतीमध्ये ते जगू लागतात. तर त्यामुळे बघा, आपण कुठल्याही माणसावर कधी कुठली वेळ येईल ही सांगू शकत नाही. आणि जेव्हा तुम्ही रोजचं जीवन जगत असता तर तेव्हा तुम्हाला जीवनामध्ये तुमच्यासोबत ज्या काही छोट्या मोठ्या घटना घडत असतात त्या त्या घटनांमधून तुम्हाला शुभ किंवा अशुभ संकेत मिळत असतात आणि त्या घटना ज्या आहे त्यांच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. ते इशारे म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे की जेणेकरून त्या गोष्टीचा आपल्याला लाभ करून घेता येईल. तर हे जे संकेत आपल्याला मिळत असतात तर यांच्याकडे कधी कधी आपण दुर्लक्ष करतो, कारण हे संकेत कधी कधी आपल्याला वाईट काळ येणार आहे याची ते चाहूल देत असतात किंवा चांगलं आपल्यासोबत काहीतरी होणार आहे याची ते चाहूल देत असतात. कधी कधी बघा, आपण सकाळी उठल्यावर आपल्याला खूप आनंदी वाटतं, खूप फ्रेश वाटतं. आपण आपलं तोंड आरशात बघितलं ना तर आपल्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक असते, म्हणजे रोजच्यापेक्षा आज काहीतरी वेगळं आहे असं आपल्याला वाटत असतं. तर त्यावेळेस नक्की बघा आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं होणार आहे. बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टींना आपल्याला संकेत देत असतात, तर त्याचा आपण विचार केला पाहिजे. तुम्हाला दिवसा रात्री कधी पण कुठेही मुंगूस दिसलं तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. म्हणजे आपली चांगली वेळ सुरू होणार आहे, सगळ्या आपल्या आयुष्यातल्या वाईट गोष्टी, वाईट घटना, अडचणी, दुःख संपून जाणार आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले दिवस येणार आहे असा त्यामागचा संकेत असतो. घरामध्ये बरकत येणार आहे. बघा, भगवंताची आपल्यावर कृपा आहे की नाही हे आपल्याला आपल्याला वाटतं की आपल्याला कसं कळेल, की बऱ्याचदा हे जे असे संकेत असतात ना तर याच्यातून आपल्याला कळत असतं की आपण भगवंताची योग्य रूपाने आपण सेवा करतोय, आपण योग्य दिशेने चाललेलो आहोत. आणि बघा, जेव्हा तुम्हाला मुंगूस दिसतं तर हा अतिशय एक शुभ संकेत आहे. सकाळी उठल्या उठल्या जर तुम्हाला मुंगूस दिसलं, तुम्ही समजा कुठेतरी चालले प्रवासाला वगैरे रस्त्यामध्ये तुम्हाला मुंगूस दिसलं, तुम्ही कुठल्या कामासाठी जाताय तेव्हा तुम्हाला मुंगूस दिसलं तर समजा की तुमचं कार्य शंभर टक्के पूर्ण होणार आहे, तुम्हाला त्यामध्ये सफलता मिळणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचे काम असू द्या तर त्यामध्ये काही विघ्न येणार नाही, कारण तुमच्यासाठी स्वतः भगव भगवंताने इशारे दिलेले आहेत आणि तुमचं आता चांगलंच होणार आहे, तर हा त्यामागचा संकेत असतो. आणि बघा, ज्या घराच्या अंगणामध्ये किंवा अवतीभोवती तुम्हाला नेहमी मुंगूस दिसतात त्यांच्या घरी भगवान श्री श्रीहरी विष्णूंचा साक्षात वास असतो. श्री विष्णूंच त्या घरावर प्रसन्न असतात. त्यामुळे मुंगूस ज्या घराच्या आजूबाजूला असतील ना तर त्या घराला कुठल्याही प्रकारचं भय राहत नाही. आणि मुंगूस दिसणं हे खरंच खूप शुभ संकेत मानलं जातं. कुठल्याही वेळेत तुम्हाला मुंगूस दिसू द्या, ते खूप शुभदायक असतं. आजकाल बघा, तुम्ही म्हणाल की ताई आपण शहरामध्ये राहतो तर शहरामध्ये सुद्धा मुंगूस दिसतात. ते बऱ्याचशा ठिकाणी आपण जेव्हा गाडीने वगैरे जात असतो तर ते रस्ता वगैरे क्रॉस करताना किंवा रस्त्याच्या साईडने मला सुद्धा स्वतः मुंगूस दिसलेले आहे. आम्ही बघा नाशिक शहरामध्ये राहतो तर नाशिक शहरामध्ये सुद्धा प्रचंड इथे वर्दळ आहे, सगळं ट्रॅफिक आहे, त्यानंतर सगळीकडे डेव्हलपमेंट झालेली आहे, तर तरीसुद्धा मुंगूस जे आहे ते कधी ना कधी आम्हाला दिसत असतात. तर त्यामुळे बघा, तुम्ही जरी शहरात राहिले, जी गोष्ट जेव्हा आपल्यासोबत घडायची ना ती घडतच असते. तर असं समजू नका की आपण शहरामध्ये राहतो म्हणजे आपल्याला मुंगूस दिसणार नाही, खेड्यातच दिसतील. खेड्यात तर हमखास दिसतात, जिथे शेत वगैरे असतात तर तिथे मुंगूस दिसतात, पण शहरामध्ये सुद्धा दिसून येतात. तर नक्की तुम्ही बघा, तुम्हाला जर कधी असं मुंगूस दिसलं तर तुम्ही समजा की तुमची चांगली वेळ येणार आहे, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत त्या संपणार आहे आणि तुम्ही जी भगवंताची सेवा करताय, तुम्ही जे उपाय करताय, तुम्ही जी रोजची सेवा करताय तर तुम्ही योग्य रीतीने करताय, तुमची सेवा ही भगवंतापर्यंत पोहोचते आहे, तुमची हाक भगवंतापर्यंत पोहोचते आहे असं तुम्हाला समजायला हरकत नाही. तर मुंगूस दिसणं हा खूप शुभ संकेत आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.